प्रश्न एक, महिपत परत येणार का आणि आला तर त्याचा पहिला निशाणा कोण असू शकतो? उत्तर, पुढील भागांमध्ये महिपत परत येण्याची शक्यता खूप जास्त आहे. तो जखमी असला तरी त्याचा सूड अजूनही जिवंत आहे. कथानकात महिपत परत जवळच्या माणसांवरच हल्ला करेल अशी शक्यता दिसते. विशेष म्हणजे तो अर्धवट उघड केलेलं गुपित पूर्ण करायला परत येईल आणि ते गुपित उघडलं तर कोणाच्या पायाखालची जमीन सरकेल हे निश्चित. मालिकेत यानंतर घरात फूट पडू शकते आणि सगळ्यांना कोणावर विश्वास ठेवायचा हेच समजणार नाही. प्रश्न दोन, प्रतिमांच्या स्मृती परत आल्यावर त्या कोणत्या मोठ्या उघडकी करणार? उत्तर, प्रतिमा आता भूतकाळ विसरणार नाही तर भविष्य झाकणार नाही. लवकरच त्या एका अशा व्यक्तीचं नाव घेतील ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल. हे नाव ऐकून घरात भूकंप येईल. प्रतिमांच्या आठवणी भविष्यात घरात मोठा कलह निर्माण करतील. पुढे त्यांच्या सांगण्यानं अर्जुन एका नवीन मार्गावर पाऊल ठेवेल आणि कथा आणखी गडद बनेल. प्रश्न तीन, सायलीचं पुढील पाऊल काय असू शकतं? ती प्रतिमांच्या संरक्षणात आणखी किती दूर जाईल? उत्तर, सायली पुढील भागांमध्ये केवळ प्रतिमांच्या रक्षणासाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी धोकादायक सत्य शोधायला निघेल. ती तिचं प्रशिक्षण वापरून महिपतच्या माणसांपर्यंत पोहोचू शकते. सायलीवर भविष्यात मोठा हल्ला होण्याची शक्यता आहे, ज्यातून ती थोडक्यात बचावेल. पण त्या प्रसंगानंतर तिचा आत्मविश्वास आणि कडेपणा आणखी वाढणार. प्रश्न चार, नागराज भविष्यात घरावर किती संकट ओढवू शकतो? उत्तर, नागराज सध्या घाबरलेला दिसतो, पण भविष्यात तोच मोठं वादळ आणू शकतो. महिपत त्याचं नाव घेतला तर नागराज घरातली सगळी रहस्य उघड करण्याची धमकी देऊ शकतो. त्याच्या मनात राग, मत्सर आणि भीती एकत्र होऊन मोठा स्फोट घडवेल. पुढील भागांमध्ये नागराज एकटाच सर्वांचं जीवन बिघडवणारा तुकडा बनू शकतो. प्रश्न पाच, प्रिया कोणत्या मोठ्या शोधावर पोहोचणार आहे? उत्तर, प्रिया खूप तीक्ष्ण आहे आणि तिच्या शोधामुळे पुढील कथा पूर्णपणे उलटी होऊ शकते. लवकरच ती महिपत, नागराज आणि एका तिसऱ्या गूढ व्यक्तीमधला संबंध शोधून काढेल. हा संबंध इतका धक्कादायक असेल की घरातील प्रत्येक माणसाचं स्थानच बदलून जाईल. तिच्या हातात येणारा पुरावा संपूर्ण मालिकेची दिशा बदलणार. प्रश्न सहा, अर्जुनचा निर्धार भविष्यात कोणत्या संकटाला कारणीभूत ठरेल? उत्तर, अर्जुन महिपतला पकडण्यासाठी अतिशय आक्रमक होणार आहे, पण त्याच्या या बेजबाबदार साहसामुळे तो स्वतः मोठ्या जाळ्यात अडकू शकतो. पोलिसांच्या मदतीशिवाय तो पुढे काही धाडसी पावलं उचलणार आणि त्यामुळे त्याच्या जीवाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. कथा भविष्यात अर्जुनवरच केंद्रित होऊन एक मोठा ट्विस्ट देईल. प्रश्न सात, प्रतिमांच्या आठवणीमुळे बावीस वर्षांपूर्वीचं कोणतं रहस्य बाहेर पडेल? उत्तर, प्रतिमा लवकरच एक असं रहस्य बाहेर काढतील ज्याचं सावट अनेक वर्ष घरावर होतं. त्या सांगणार की त्या हल्ल्यामागे फक्त महिपत नव्हता, तर घरातलाच कोणी त्याला मदत करत होता. पुढील भागात या गोष्टीमुळे घरात भयंकर अविश्वास पसरून ज्येष्ठांचीही प्रतिमा धोक्यात येईल.
हे सत्य बाहेर आलं की नाती तुटतील आणि घर दोन भागात फाटेल. प्रश्न आठ. सुमन काकूंच्या वागण्यातून पुढे कोणता मोठा ट्विस्ट दिसू शकतो? उत्तर. सुमन काकूंची काळजी आणि घाबरलेपणा एक साधा भावनिक भाग नाही. लवकरच हे स्पष्ट होईल की त्या एखादं मोठं गुपित लपवत आहेत. त्यांना महिपतबद्दल जे माहीत आहे ते कुटुंब ऐकलं तर त्यांना देखील धक्का बसेल. भविष्यात सुमन काकूंचा भूतकाळच सर्वात मोठं गुपित उघड करेल आणि त्या कुटुंबातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती बनतील. प्रश्न नऊ. कल्पनाताईंची प्रार्थना भविष्यात कथा कोणत्या दिशेने नेईल? उत्तर. कल्पनाताईंची श्रद्धा आणि प्रार्थना पुढील कथेमध्ये एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट ठरू शकते. त्यांच्या प्रार्थनेमुळे एका पात्राचं नशीब वाचेल, पण दुसऱ्या पात्रावर संकट ओढवेल. पुढील भागांमध्ये त्यांच्या जीवाला मोठा धोका येईल आणि त्यांच्यावर एक गंभीर आरोप ठेवला जाईल. हे सर्व घरात भीषण नाट्य निर्माण करेल. प्रश्न दहा. पुढे संपूर्ण मालिकेचं केंद्रबिंदू कोण होणार? उत्तर. येणाऱ्या भागांमध्ये मुख्य पात्र बदलणार. सर्वजण विचार करत असले तरी प्रत्यक्षात सायली आणि प्रतिमा या दोघी कथा केंद्रस्थानी येतील. त्यांच्यामुळे सत्य उघड होईल, नाती बदलतील आणि महिपतचं अंतिम रहस्य उघड करण्याची जबाबदारी त्यांच्यावर येईल. मालिकेचा सर्वात मोठा ट्विस्ट त्यांच्या हातून घडेल आणि त्यानंतरच कथा एका नवीन अध्यायात प्रवेश करेल.